Shirur Lok Sabha मतदारसंघातून दुसऱ्यांदा अमोल कोल्हे मोठ्या मताधिक्याने विजयी झाले. त्यांच्या विजयाचे आणि अभिनंदनाचे फ्लेक्स जुन्नर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लागलेले पाहायला मिळतात. परंतु जुन्नर तालुक्यामध्येच नव्हे तर शिरूर लोकसभा मतदारसंघातील सर्वाधिक मोठा फ्लेक्स विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या पेट्रोल पंपाच्या आवारामध्ये धालेवाडीचे उपसरपंच अनिकेत पारवे यांनी लावलेला आहे. विशेष म्हणजे या फ्लेक्सवर विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील शेरकर आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरदचंद्रजी पवार यांचाही फोटो लावण्यात आलेला आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये अमोल कोल्हे यांनी घवघवीत यश मिळवल्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीला बहुधा सत्यशील शेरकर यांची तयारी सुरू झाली असावी. विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या आवारामध्ये धालेवाडीचे उपसरपंच अनिकेत पारवे यांनी लावलेला फ्लेक्स लक्षवेधी ठरतोय. या रस्त्याने ये जा करणारी लोक हा फ्लेक्स पाहतायत. लोकसभा निवडणुकीनंतर काही महिन्यावर विधानसभेच्या निवडणुका पुढ्यात येऊन ठेपलेल्या आहेत. विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकरसुद्धा विधानसभेची निवडणूक लढवण्याच्या तयारीमध्ये असल्याची चर्चा होत आहे. त्यामुळे सत्यशील शेरकर यांची विधानसभा निवडणुकीची तयारी तर सुरू नाही ना, अशी देखील चर्चा ह्या फ्लेक्सच्या माध्यमातून पाहायला मिळते. Bureau report, Vighnahar Times, Nivruttinagar.